साहेब, आता बऱ्याच भागामध्ये आपण सांगितल्याप्रमाणे आज पावसाला आगमन झाले, तर काही ठिकाणी विजांचा कडकडाट देखील सुरू आहे.
हम्म, हम्म.
तर 28 तारीख दरम्यान दिवसभराची परिस्थिती कशी राहील व 29 तारखेपर्यंत पावसासंदर्भामध्ये कोणत्या कोणत्या भागात गारपीट व कोणत्या भागात पावसाचा अंदाज आहे, त्या संबंधित शेतकऱ्यांना सविस्तर माहिती द्या.
नक्कीच. आपण आज पाहिले की जळगावमध्ये काही ठिकाणी गारपीट झाल्याचे आपल्याला व्हिडिओ पण आले.
हो.
आणि सध्या आपण पाहतोय की संध्याकाळच्या वेळेला आणखीन काही भागांमध्ये जसं की हिंगणघाटचा काही पूर्वेकडील भाग, चिमूर परिसर असेल, ब्रह्मपुरी असेल, नागपूर शहर परिसरामध्ये देखील विजांच्या कडकडाटासह गारपिटीचा धोका आहे.
हम्म. हो. हम्म. हम्म.
सावनेर, काटोल भागात देखील गारपिटीची शक्यता आहे.
हम्म.
रामटेक परिसर, बावडा परिसर जे तुमच्या इकडचा हा एरिया आहे.
हो.
आणि गोंदिया जिल्ह्याला देखील संध्याकाळपर्यंत भीती आहे. गडचिरोली देखील याच्यामध्ये येतोय.
हम्म.
आणि मराठवाड्यामध्ये गारपीटचा इशारा किंवा दक्षिण महाराष्ट्रात गारपीटचा इशारा जो आहे तो आपण दिलाच नव्हता.
हम्म. हम्म.
ज्यामध्ये अहिल्यादेवी नगर परिसर असेल, मराठवाड्याचा लातूर, नांदेड, जालना, छत्रपती संभाजीनगर, ठीक आहे, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये आपण इशारा दिलाच नाहीये.
हम्म. हम्म. हम्म.
जळगाव पासून ते नागपूर, अकोला, अमरावती पर्यंत दिलाय. आणि याच्यामध्ये ही टक्केवारी ज्या पद्धतीने सांगितली आपण मागच्या व्हिडिओमध्ये त्याच पद्धतीने आहे, 15 ते 25.
हम्म.
तर आता आपण बघतोय की संध्याकाळी मध्यरात्रीपर्यंत आता सध्या काही ठिकाणी चांदणं टिपूर आहे अहिल्यादेवी नगर परिसराकडे, त्यानंतर लातूर, नांदेड, जालन्यामध्ये बहुतांश भागात चांदणं टिपूर, पण हे चांदणं गायब होणार आहे सकाळपर्यंत. 28ची पहाट जी आहे ही पावसाची असणार आहे.
हम्म.
पूर्व मराठवाड्यामध्ये कमी, पण पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगलीमध्ये धारा उतरतील, सोलापूरमध्ये धारा उतरतील, त्यानंतर इकडे अहिल्यादेवी नगर परिसरात धारा उतरतील, छत्रपती संभाजीनगरमध्ये बऱ्याच ठिकाणी सकाळपर्यंत पाऊस होणार आहे.
हां, हां.
त्यानंतर जळगावमध्ये खूप अजून पाऊस व्हायचा बाकी आहे, विजांच्या कडकडाटासह सह पाऊस होणार आहे.
हां.
उत्तर भाग विशेष आहे, MP side विशेष आहे, यामध्ये एरंडोल परिसर देखील आहे, याच्यामध्ये वरणगाव आहे, जामनेर आहे, धुळ्याचा देखील बहुतांश भाग आहे, अकोला देखील आहे, जालन्यामध्येही पहाटपर्यंत पुन्हा पिनवणी पाऊस होण्याचे चान्सेस आहेत त्या ठिकाणी.
हम्म. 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 हम्म.
वातावरणाची जी टक्केवारी आहे त्या टक्केवारीनुसार सिस्टम कार्यरत आहे. सर्वदूर पाऊस हा नाहीच, हे आताही म्हणतोय, मागेही म्हणलो आहे, अशा पद्धतीने वातावरण आहे.
हो.
आणि वातावरण हे उद्याच्या दिवस म्हणजे 28 पर्यंतच कायम आहे.
हम्म. हम्म.
नंतर 29 पासून हळूहळू एकदमच बंद नसतं पडणार, पण हळूहळू कमी होऊन जाईल.
हम्म. हां, हां.
हा, आणि सतर्कतेचा इशारा नागपूरला देखील आहे.
हम्म.
त्यानंतर नागपूरच्या संपूर्ण जिल्ह्याला आहे, हिंगणघाटला आहे,
हम्म. हम्म.
आहे परिसरात देखील.
हम्म. हम्म.
आणि नांदेड, यवतमाळ, हिंगोली, परभणी
हां.
पडतील एका दोन ठिकाणी, एका दोन ठिकाणी.
हम्म.
पण पश्चिम महाराष्ट्रातला जो नाशिकची साईड आहे, पण निफाडपासून खाली वैजापूर, गंगापूर परिसर आहे, अहिल्यादेवीनगर परिसर आहे, या भागात मध्यम तर एक दोन ठिकाणी संभाजीनगरच्या जोरदार सटकारा आज उद्या 28 तारखेला पहाटपर्यंत कोणत्याही क्षणी.
हम्म हम्म. हम्म.
जळगावमध्ये बऱ्याच ठिकाणी पेंडवणी पावसाचे चान्सेस आहेत. कन्नड, सिल्लोड, भोकरदन, जाफराबाद हे देखील परिसर याच्यामध्ये पावसाच्या रडारवरती येणार आहे.
हम्म. हम्म.
हम्म.
यामध्ये ऑरेंज अलर्ट उद्या कोणत्या कोणत्या भागात राहील?
हम्म. सध्या ऑरेंज अलर्ट 27 संध्याकाळी नागपूर वगैरे भागात आहे.
हम्म.
उद्या ऑरेंज अलर्ट तुमच्याकडे नाहीच.
हम्म. हम्म.
हम्म. उद्या पहाटपर्यंत ऑरेंज अलर्ट जो आहे तो जळगावचा आहे, परत बुलढाणा आहे, अकोला आहे, amravati आहे, असे ते काही भाग आहे, काही अलर्ट आहे.
हम्म. हा. हा.
नागपूरला उद्या देखील पाऊस येईल, अशा प्रकारची कंडिशन आहेच.
हम्म. हम्म. नागपूरच्या भागामध्ये सध्या जास्तच पावसाची परिस्थिती दिसत आहे.
हा, नागपूर जास्त आहे.
हम्म.
त्यानंतर अकोला देखील जास्त आहे, पण आता सध्या काही काही ठिकाणी चांगले तर शेतकऱ्यांना विश्वास यायला नाही लागला.
हम्म. हम्म.
उद्यापर्यंत त्यांना त्याचा रिझल्ट येऊन जाईल.
तर विशेष चंद्रपूर जिल्हा बघितला तर यामध्ये कसं काय संकेत 29-30 पर्यंत?
29 वातावरण उद्याच्या दिवस आहे चंद्रपूरला देखील. उद्या वातावरण दुपारनंतर चंद्रपूरचं कमी होऊन जाईल, घाबरण्यासारखी कंडिशन नाहीच.
हम्म. हम्म.
आणि परवापासून वातावरण हे मोकळं व्हायला लागलंय, म्हणजे 30 पासून, सोमवारपासून.
अच्छा. हम्म.
हम्म.
म्हणजे कापूस उत्पादक आणि हरभरा तूर उत्पादक शेतकऱ्यांत चंद्रपूर जिल्ह्यात तेवढा काही धोका नाही.
नाही, 2 जानेवारीपासून वातावरण क्लिअर होऊन जाईल, सगळं क्लिअर, म्हणजे धुळी संकट वारे सुटतील याच्यामध्ये आणि थंडी घेऊन येतील WD ची परत.
हम्म. म्हणजे परत पूर्ण संपूर्ण महाराष्ट्राचं चित्र बदलेल 2 तारखेपर्यंत.
हो, नक्कीच.
अच्छा, चालेल साहेब, धन्यवाद.
हो.